विक्रम भरतरी यांची भरतरी दत्तात्रयची भेट. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगद्वारा विश्वव्यापका विश्वंभरा जगसुतया करुणाकरा दिगंबरा आदिपुरुषा पूर्णब्रह्मा सनातन पंढरिया आदिशा रुक्मी रमणा. पुढे ग्रंथरचना महिमा बोलविया का महाराजा. मागली अध्याय निरूपण भरतरांनी तुझा विक्रम प्रेमाचा भक्ती प्रेम भुवया सारिता लोटल्या. मग उभयता एक गुणिया ग्राम रक्षिल एक प्रसंग्या तो एके दिवसिया शुभ गामिया देव उदया पातलिया मोक्षपुरिया सतिया सप्तम त्या माझी ते अवलोकिया ग्राम तेथील नृपत्या नरोत्तमा शुभ विक्रमा विराजिया तिच्या जठरी सुषमा वेलिया सकळ दिया सांचर पावलिया पावली परिभावे वर्तदिया संभया गेला ते सांगूया ऐसे कन्या आसे उदरिया ती हिया धाकटिया बरवा वरटिया ते लावण्याब्धीच्या लहरिया मदनमाळी सोबतसिया नामजियाचे सुमेधावतिया तीक्ष्ण बुद्धिया असे युवतिया त्रिचंद्रकळा नक्षत्र ज्योतिया सांग स्वरूपा मेरतसिया. तव कोणिया एक दिवसिया बैसल होता राया पासिया राय परम लालनेसिया अंकावरिया घेतलिया परम सौंदर्या मुखमंडल राय कवळुनिया घेतले चुंबन उपरिया कल्पतिया वेदले मन वराविषया रायातिया. मग सुवातिया मंत्री पाचारुणी बोलता झाला शुभ विक्रमवानिया म्हणिया सुमिधावतिया मम नंदिन्या उपवर्या ती दिसतसे तरी इतुके स्वामित्वपण पुरुष योजावा दिव्यरत्न. यावरी मंत्री बोले वचन राजयुक्तिया ऐकुनिया म्हणी महाराजा सुरत योग जरा व्यापक सर्वांग असिया काळी विषय रंग सरसावया तुम्हातिया उदरी नाही वंशे सततिया जरा व्यापले शरीराप्रतिया तरी कामना एक विदिशे चित्ती सुमितावती कळूनिया तरी यासो आत्मात्मा लावण्य रासिया दावितो पहा जया वरासिया त्या ते स्थापुनिया राज्यासदनय करावे सुरत वैभवातिया मुक्त वर जामात सुत उभयपनिया जगात मिरवनिया जर ते सकळ हित सांगू पहिला तुम्हास या तरी या मायसिया मम वचन सुधार करे आपले मन तरी सुत द्यावा कन्या देवने पुढील सुखात या आयसी मंत्रिया बोलता वचन मानतो कावे विक्र विशुभ विक्रम म्हणे आवश्य ऐसेची या करणी इजलिया अर्थात या तरी प्रार्थने एक यात गोष्ट सुचली आहे मातिया आधीपासून अधिकारित वरिया जामात मानवावा तरी प्राथमिक करावे ऐसिया समारंभिया गज सुडेसिया माळ उर्पण्या राजा ससनिया स्वामित्वपनिया मिरवाविया मग तो सहज ईश्वर सत्या लोकात मिरविले महिपतिया कन्या उर्पण्या उपरातिया सर्व सुखा उर्पाविया ऐसे बोलता शुभ विक्रम नृपतिया तेची मानले मंत्रिका प्रतिया मग शुभ माळ्या मंडप स्थितिया मोस्तो मांडिला.
पावनी दिने सुदिय मास उभारिले मंडपास. गुड्या तोरणिया पातकास राजसदन शोभलिया. वस्त्राभरणिया कनका कोदनिया भूमी मिरवला कुंजर रत्निया. दिव्य माळा सुंडी उर्पुनिया नगरा माझारी संचरला. मागे मंत्री मानवी प्रासहित चक्षुदीक्षा करिया. नृपनाथ तरी दिव्य कुंजार घेऊन या माळते नगरामाजी संचरला. आदी सभा मंडपाचे जन दिग्विजय सर्व त्रिविलोकुनिया उपरी नगरा माझी गमन करत झाला कुंजर तो. मग सगळे ग्रामीचे ग्रामजन पातिया ठाई ठाई उभे राहून तो ग्राम शोधित दुर्गिया येऊन्या विक्रमा विलोकिया. गज येऊन्या दुर्गा निकट उभा राहीन चाले वाट. तो दुर्गिया विक्रमा सहित अष्ट शवधारी अस दिखिया. गज कुर्ता पाही नृपतिया खाली पाचारी अष्टाप्रतिया एका मागे एक अवतरतिया. दुर्ग पायरिया विशाळ तो सर्वा मागुनिया उत्तम विक्रम. गज दुनिया भावे सप्रेम. कुसुम माळया ग्रीवे लागुनिया चुडादडिया ओरपिलिया. माळा ग्रीवे ओरपिता गंज वाद्य वाजविया झाले चोज. गज कसंदिया वाहुनी राज शृंगार मंडपिया आणिला. मग उर्पुनिया कनकासन निकट राई मंत्री बैसोनिया. परिसर चर्चा जाते लागुनी कुलाशब निघाला. ने करुनिया राव जितिया नायसे झाला शाकंतिक. मग मंत्र्या येऊन या एकांत कुला शब्द वर दर्शविया. मनी योजल्या आर्ता प्रतिया भिन्न अर्पया सुमेधावतिया. आम्ही न क्षत्रिया कुळा जातिया वर्ण भिन्न दिसतो खा. ऐसे बोलता विक्रम राव मंत्री ही व्यापले संशय भावे. तरी तो सर्वज्ञ शोधासव राव घेऊन या वही वाटिल्या. सर्व येऊन या मंडपा बाहेर त्या अष्ट सुबोलल्या बोलावणी बाहेर. इकडे बैसवून या जाते विचार पुस्ती झाला तयाची या. ते म्हणती नेनो कोण जाती या कुळा म्हणती विक्रमा प्रतिया. याची शोधा कुल्ला जाती या कवण लागी पुसावा. मग तो मंत्रिया परस्परिया कर्मठा पाचरुणी वागुतरिया. एकाती उनिया परमाद्रिया जाती तांदे पुसतसिया. मग तो कर्मठ मुळापासून सांगता झाला विक्रम कथन. माता क्षत्रिया कुळ सत्यवर्म माथुळापतिया दर्शविया. या उपरिया पिता सुलोचन दर्शविया स्वर्गीचे गंधर्व रत्न. ऐसे एकता वर्तमान मंत्री शोषमान होतसया. मग कर्मठासी येऊन सराय समर ते तेही वतविल्या वागुंतर. रावी एकूण ते उत्तर परमचित्ते तोषला. तोषणी मंत्रिका पुन्हा बोलत मंत्री मुनी कर्मठ घेऊन आत मीच जातो महाराजात. परिपाचरून पाठवा सत्यवर्मात. अवश्य म्हणे शुभान विक्रमपतिया बोलविला झाला मंत्रिका प्रतिया.
मग कर्मणाने मंत्री सुमतिया मुतळे लागिया पातलिया. राय सत्यवर्मा ऐकून या गेले गौरवून या. कर्मठ मंत्री या सत्यवर्म एकांत ते बैसलिया. एकांती कर्मठ विचारित्या सांगता झाला सविस्तर. सत्यवतीचे ज उदरे जठरिया विक्रम पळ मिरवलिया. तरी आता जेने को देवी करुणया पुत्र लाभलिया राजचिन्या. तरी संशयद्रुम आपणे चालून या मुळापासून या खुडावा. ऐसे सांगून सकळ कथा योगक्षेमाची सांगितली वार्ता. स्वर्गवास गंधर्व राजमाता झाल्यासह कथ येलिया. राय ऐकून या सकळ विस्तार चित्त सरित्या आनंद दाटून या पुरतनी रहिसह संभार. शुभ विक्रम संगमी पळाला भेटून सत्यवतन या सकळ पुसून या वृत्तांती. मग शुभ विक्रमाते चित्तिया तरी मागे फेटला. या परी या सुगम मेलिया विक्रम अभिषेकला राजे नवाळी. राजपदी या तये कालिया बैसवेला महाराजा. छत्र माजारी माता मिरुतीचे ते राजसनी विक्रम नृपतिया. गई वारुणी तोसविला प्रजापतिया याचका धन वाटिले. ऐसा समारंभ झाली या पाटी मग सुमेधा अर्पिल्या गोरटिया. तू आनंदमयी पाटी मंगलाचा मिरळा. या परी सत्यवर्म परमसंस्काराचा आनंद घेऊन या आपले राज्य विक्रमा देवनिया वंचित आनंद संपादित. सत्यवती उदरीचे रत्न राज्य उर्पिले तया आदन. उभय राज्य सार्वभौम विक्रम नृपतिया मिरविला. आसुरायचे वहिवाटे करून या निघता झाला सत्यवर्मया. एरीकडे राव विक्रम भरतोपी युवराजा. मग उभया बंधू समाधान या राज्य कृत्या अवलोकी स्थान या. तो सुगम या मंत्री गायके दिनिया अर्थ एक सुचला की आपले कन्या पिंगळा येवराया भरतरीला. मग विक्रमापासून आजोळा शुद्ध स्थिती या लग्नाची या. परी येथे विक्षेप आला विचित्रा कुटाळ मिळाला रजक तत्वता. मंत्रिकावर उठून या सांगे वार्ता शोध करा जातीचा. आयसे बोलता रजक त्याते बोलना बोलविल्या कर्मट कुल्लाळते त्या पोचता विस्तरते कुळा म्हणे स्तुती नाही या. मग सत्यवतीच्या विचारित भरत तुमचा कैसा स्तुत. तेही म्हणे उदर व्यक्त भरत नव्हे माझा किया. ऐसे कोणी याची वक्तिया विक्रम विचारे मंत्री सुमतिया. तोही म्हणे नेनो जातिया बंधुमानी भावर्तिया. ऐसे बोलता रावे विक्रम संशय पडला मंत्री सुगम. मग भरतरीच्या पुसता झाला वर्म. प्राजा सांगे भरतरिया मित्रावरून रेता पासून या वनातरी या वाढलो हरणी पासून या. भाट सांगत या व्यवसाय करून या सगळं कथन या निरुपिलिया. तरी या मंत्रिगणा पडे विश्वास चित्ते म्हणे सो कार्यास. ऐसे भाषणे करता विशेष सत्य केवी या मानावे. तरी आता असो कैची या हा मनवी या मित्र माता पिता मामासिया. तरी याचे मस्ती हस्ती मित्रावरून या कार्य लागी पाचारावे. ऐसे मंत्री या चित्त योजनी म्हणे तुमचा पिता मित्रावरून या.
तरी या सोमंगला ते बोलावनिया आम्ही दृष्टी दाखवा भर्तरी असे तुमची माता. तर ती माता विगलिया परी लग्न विधाती आपल्या पिता सोळा घेऊन या पाचारा. ऐसे बोलता मंत्री त्या ते म्हण्या घटित काही याते उभा मग उभा राहून या अंगता ते या उध्व दृष्टिया करीतसी या मणी मित्रावरून या ममताता हा दे असेल तवरेता तरी मज बाळाची तरुणी असता मंगलासी येईल किया. ऐसे बोलून दीर्घवाणी ज्ञान करतचे आपल्या मनी हे जाणविले अंतकरण्या मित्रावरूनच्या देतला मग वातचक्रिया आगमन अवती नगर्या स्वस्ता घेऊन्या बोलता झाला मंत्रिका लागुन्या शुभ विक्रम रायाची या मने मत्रिका सर्व सुगम सकळ संशयाची सांडी भातिया मम सुता प्रवाहा प्रतिया कन्या उर्पिया का म्हणजे जरी मंगळानिक व राजा शुद्ध असावा जनक तरी पृष्ठी ऋषिया मगळ घोष सुरवसा हाती करविन या उपरी या राय विक्रमाती ते सुरोचन गंधर्वा पाठविन येते. सकळ संशया सोडून या त्वरित सुखे द्यावी या पिंगळा म्या जरी या यावे मृत्यू भूमिया तरी दहा लोकिया बहुत प्राणिया तस्मान सकळ संशय सोडून या पिंगळा अर्पिया मम सुता. ऐसे तन्मुयाचे ऐकून वचन पारितोषिया मंत्रिकाचे मन सकळ संशयाचे साडून या लग्न सोहळा मांडिला हा मग नेमिल्या तीर्थचे सीमांत पूजन. ते संधीत उतरला गंधर्व सुलोचन सुकांता सत्यवतीने पे भेटून या विक्रमाते पाचरिला. विक्रमा येऊन तो रातोरीत तात चरಣಿया माथा ठेवित मग बोलावणी मुद्रिका ते या सुलोचना ते भेटाविया. असं सुलोचन गंधर्व प्रतिया दिव्य तेज पाहुनिया स्थितिया अति नम्र होऊनिया चित्ती निकट बसिया गंधर्विया. <clears throat> निकट बैसता सुलोचन म्हणे सुमित या तू दैत्यवान प्रत्यक्षा धुमी नारायण सूर्या केला जामात. अरे भरतरी पुत्री अवतार दक्ष मित्रावरून या अवतार प्रत्यक्ष तुहा मात केला प्रत्यक्ष सकळ देवा मिरविला. ऐसे बोलता सुलोचन पुन्हा वत झाला चरण म्हणे मम भाग्य खरे उत्तम सुरे झाले देवकिया. तरी मी एक अर्थार्थिया देवाना असे त्रिजगतिया तरी चालावी मंडपा प्रतिया करू सीमांत पूजना. आवश्य म्हणून सुलोचन मानवेशी मंडपी येऊन या समारोह करते सीमांत पूजन करुणी विधी करिल्या. वधूराती आशीर्वाद देता कुकुर्मी वर्षदिया स्वर्ग देवता अष्टके झालिया करतल हस्ता टाळी पिटतिया आनंदया. मग नाना वाद्याचे गजर तेने कोदले सकळ साबर स्वर्गी गजतिया जय जयकार सुरवर विमानी बैसुनिया. असो पाच दिवस उत्तम सोहळा नाना रत्न रंगमाळा सकळ तोसुनिया वराड पाळा बोलविले सुमंतिने याचकाची अपार धन राय बोलविले देवन एक मास गंधर्व सुलोचन तया ठाय राहिला. वर पिता मिरविला सुलोचन वर माया सत्यवती रत्न असु सकळा पुत्र सोळा मान. सुमतिनी वर पिलिया या परी एक मासाची अरुतिया सुलोचन तोसविले सहत्य सहसत्यवतिया. विचारून शुभ विक्रमा प्रतिया स्वस्तनाशी पे गेला. हे रिकड्यावंती काक दिवसेंदिवसे लोटले बहुत पिंगळा नामे स्वरूपवंत ऋतकाळ पावलिया. मग उभयताच एकपण स्था विचारते संतोष म्हणे. या पर्या भरतरीने लग्न केली आमुप द्वादशत कामिनी करुनिया स्था विचरिया भोगासनिया. परिमुख्यदारा पिंगळा नामी पटनाता मेरवेतसे जसा नवलक्ष्या नक्षत्रात ते जे मेरुशे नक्षनाथ ते द्वादश शतात पिंगला नामे मेरुतसिया. असो युवती राजा म्हणनिया भरतरी राणा मेरुया बसनिया. तरी तया समनिया हिरकनिया पिंगला मेरुया वडुलिया की अर्का शोभसिया रश्मी करनिया. तरी धुती शकरा दावी गोडपण ते बी भरतर्या पिंगला रत्न सुस्वरूपिया मेरवतसिया. ऐसी उभयताची एक चित्त की लोही मिळावे चुंबकात की गर्दमी गुदकातिया. कदा काळिया सांडिना सभा मंडपिया राया सतिया. ती पिंगले सेवदे सदा चित्ता सायासही नये गमे तिथे ता पाहता घडोघडी पाहतस या. पावनी पिंगलेचे वदन मग राया सुचिया कारभार पूर्ण जैसे अमोलिकिया पूर्ण अमर सर्वज्ञ पाहिजे या तन्म्यान उभय तासिया एकी प्रीतिया वर्त प्रत्याशी ऐसे लोटता बहुत द्विरी दिवसिया. वै अर्ध पातलिया तो एके दिवसी पाराधीव लागुनिया तो जातसिया घोर विवने विवरिया तो मित्रावरुण्या पुत्र पुत्रचंद्र दृष्टीनिया पाहता विचारी मनात इमम वीर्याचे वदेल सुत एक अगस्ती या दुसरा भरतनाथ मूर्ती भूमिया कारणिया. परित्यात अगस्तीने हित केलिया चपळपणाचे सोया वाढले परिभरतेचे मन गुंतलिया. राजवैभका कारणिया तरी हाताची विषय प्याला राया भरतच्या गोड वाटला हिता लागी सर्वसी चुकला अचलपण तोची राया. तरी हा विषय पादापासून या कैसा सुटेल सोतान याचे हित राजकारण प्राप्त कैसे होईल किया नवनाथ अवतार. ध्रुमी नारायण महातुर परिवेशिला विषय तिमिर सुटेल कैचा कळेना ऐसा मोह उपजुनिया पोटी उतरडा झाला मही तळवटिया. अनसुया जातिया घेऊन या भेटिया.
वर्तमान निवेदिल्या. म्हणे महाराजा योगुद्रुमा काम वेदला आहे आम्हा तरी त्या कामाची सत्य भावना ऐकून येईल महाराजा. तुम्ही विजया प्रताप ध्वजया मिरवला महिया तेजपुंजा तरी मिरवला मम आत्मत्मज मचंद्रा सम भरतरिया तुराय पंथा मिरवनिया सजिया मिरविले जगात रत्न चित्तिया मम आनंदन प्रविष्ट करिया त्याची जागिया. यावरी बोले अनसुया सुत चित्त न करिया भरतरीनाथ माझे प्रसादे जाणी सत्य जगा माझे या मिरविलिया मिरविलिया परिया कैचे रीतिया चिरवंशोभिये महिवरतिया यावरी मही तातुदजतिया भरतनाथ मिरविले. हे पूर्वीचे पूर्व भविष्यकार आहे समर्था मम गोचर दिदल्या उत्तर केले वागुतर मम वचन्या सर्वधा. तरी आता संशयाज न रावे आता स्वस्थानी असावे मी रत्न करून या भरतरी आव नाथपंथ मिरविने. आयसे बोली आत्मनंदन बोलविले मित्रावरुनिया आपण त्याची घडिया कृपा करुणे भरतरी पास जातच ये. तो येरीकडे भर्तृयानुपदिया पारदिस्तविया कानना प्रतिया मृगरिय करत्या हिंगी निपुनिया नाना वनी उपचर नादिया सर्वेसेना परिमितिया विपिनी विस्तारिल्या कृतातवंत चौदा लक्षे वाताकृत वाजी फिरतिया विपिनते. हेमतकटी शृंगा सहित पाकरा झापलिया शोभलिया मुक्त अलंकार कोदरी युक्त या रत मिरविया नविद्या तर ते शृंगार म्हणा वाचिया तो मरूपजे नक्षत्रातिया ते रत्ने चमकारजा भाव दाखविनी नक्षत्राते अहो हे हयन मनुवाचिया रत्ने उदेल उदर या उदराचिया तेने इंद्रिया तोषिनी नाचे बंधू म्हणून या शृंगारिया त्याची नितियान लक दीक्ष दिन समान गंज प्रत्यक्ष विशाल दुंडा दंड सुलक्ष चंद्रभेज मिरवतसिया मिरोली पैसे केशी भाव ईदोस मानले बंधू भावे मुनी सर्व पूर्ण स्वभावे चमत्कार दाबिले की त्याही त्याही दंतशुद्ध कोदनिया चुंडी मिरत जे हटक खानिया त्यात हिरिया चंद नक्षत्रे आणूनिया इंदुराज मिरुतसिया आणि स्वस्ता तोचिया मुक्ता संपत्तिया वरद बाळ उर्पिल्या प्रतिया लापरिया अग्रगण्या निगुनिया एक सारा अंचितले चांदवी अंबारे कोदलयुक्त नवरत्नात्य सगुणे मुक्त कळस तेजिया लावणी आदित्य. म्हणते विजावा घेईल का राया समान पंचशत राज विनवनिया प्रज्ञावंत सरदार नाम भूषण परित मुक्तिया तेविया गस्तीच्या त्या माता कनक चीर सहस्तेज छत्र चंद्रकार तियाच्या कळदिव्यमान भानुतेज लाजसी राया मातिया तशत कनकांबरी हाटक व्यक्त पाच माणिक मणियुक्त हेम कुंपिल्या जावरिया ऐसिया छत्र सकळा दिशे वेडुते रत्ने जोडिल्या रासी पद्मे रागी आदित्य मानसी विरह करू म्हणतसिया विरक्ती करी केवता तरणिया व्यर्थ फिरतसी अंबर भ्रमणिया त्रिवडुसी रत्नाची भक्ती लागुनिया येऊन या सुखी भोगील का वने विरही उदास चित्तिया हस्ता चढिया जाता गवसिया चतुर प्रया सिंगी रत्नभक्तिया इच्छितसे असा तो विरह अर्क म्हणे संपती मिरला बालग तेने तो अर्क प्रावण्या सुख हस्ता चिडिया मावतसिया असे ऐस्या भासंती आषाढ विपुनिया भरतरी नुकरी मृगया करिता वाताकृतिया कान्नाता हिंडोनिया प्रिसामयासिया झाला मास चैत्र पुत्र चंद्र पावया मित्र स्थिरावल्या म्हणे रश्मी उरड यंत्र कानात लखलखीत ते रश्मीचिया तीव्रपण चमुया हटाळया तिने करून मग राव भरतर्या मुरला साडून या उदक शोधुया धावतसिया परिपंचत्रिया चतुर्थी असे कान विरहित योजन शत उदक न दिसे तैसे भावित कानन रुद्र मिरवतसिया फार व्यापुलिया तृणे करुणिया कोणी सोडू पाहती प्राण कोणी हिंडुनी रानो रान लवण जीवन पाहतिया कोणी त्रासून या त्याला भक्षिती कोणी लंगुशका सेवितिया कोणी तरुच्या सावली स्थितिया धरुणिया पडिले आयसे नुपता आहारटेनिया व्यापिले आहे तृषे करुणिया राहुई तैसाचे क्लेशे काननिया पाणी पाणी म्हणतसिया प्राण झाला कासावीस हृदय नय साठवे श्वासोद्वास मुखी करोड पडली विशेष जीवा लोटू लागलिया आसी क्लेशाची प्रकरणिया सिद्धता ते काननिया गुप्तवेशी असूनिया रायमागे हिंडतसिया विपर्यामध्ये गोगावत काय करिया अत्रिसुत माचे सरोवर रचून येतेत छंदे व्यक्त दाखविया निर्मपणे गंगाजळ दाटणे पात्र उचंबळे उमदीने विकसित घालून पाळे नातादी स्वभोवतिया आणि तया सरसिया काठी बहु फलिता तुरु ताठिया अनेक पक्षी मराळ कोटी भक्तिया जरिया दाटल्या शीतळ छाया शीतळ जीवन सरोवर मिरवच्या गई वर्ण तये तंटे पर्णकुटिया करुणी आत्री आत्मन मिरविजला तो एरीकडे नृपनाथ क्लेश हिंडता काननाथ तो सरोवर ठाई देखुनी अकस्मात एकटाचे पातला परम देखुनिया गैवर जीवन धाव घेतलिया नुपी चंद्रन सरशी काठी जाऊन या जीवन परशुआ टेकला आता परशावे उजळावे तो इकडून या उठला अत्रिसुत प्रत्यादक करी कवळून हात रायावर या धावला. अरे अरे वाचे म्हणून या मने न शिवकारी माझे जीवन तू कुणाचा आहे कोण आधी माते सांग किया. एरी पाहून या देहाते भय दाटवा नृपनाथ. काही न बोले स्थितीत टमटमा पहातसिया करी उदक पानात या. नातरिया सेविका पावली मृत्य जीवने तेची होय राय. हे ऐकून या भर्तरीनाथ पदावरी लोटला त्वरित या. तो नियमुन्या जन्मकथे सहित अत्र सुता सांगितले या. भर्तरी मात्रा पात्र साठवनिया पिता मिरुला मित्रा वरुण्या. ऐसे प्रकृत दत्ता लागून या मुळापासून सांगितले. एरी म्हणे गुरु कोण भरतरी म्हणे नाही अजून. ऐसे कुणी अत्रिनंदन बोलता झाला तर याच या. म्हणे राया व्यवस्थित मिरवासिया देहाते अद्यापि गुरु नाही तू ते. भ्रष्ट बुद्धिया मिरवितसिया तरी तो पूर्वीचे परमपापिष्ट म्हणून गुरु न मिळावी वरिष्ठ. तरी आता क्रियानंद प्रश्न करिया जळात या. तुवा परश केलिया पाणी सकळ होतो ये जाईल गाठुनिया. निगुण स्वरूपाचे विटाळ मानून तोय त्रासा पावेल. मग तो आटल्या निगुण मग कोपाचे पावक शिक्या उसळून ते वाहा देह प्रातिया भस्म करील शनार्धया. ऐसे बोलता अत्रिनंदन भरती करीतसिया नमन. म्हणे महाराज तृणी प्राण जात आहे माझा किया. तरी आता अनुग्रह देवन आपच वाचवा माझा प्राण. दत्त म्हणे व अनुग्रह मम मम द्यावया योग्य देसना. अरे मग अनुग्रहासाठी या शिववरीच्या घालती मिठिया अनुग्रहाते पूर्ण कोटिया तुझे पत्रे दिसेना. ऐसे भागले थोर नायक त्रिनातुडी अनुग्रह दोधिक. तो येथे या तू मशक अनुग्रह वचिसिया. भरतरे म्हणे होतो निश्चित परितृष्णे होता प्राणरहित. कृपा तुम्ही कृपाळू परमसंत दयाशमा पाळितुवा. जगाची न साही कंचिकपण तुरीची हरता दैन्या कारण. तरी माझा वाचवून या प्राण धर्म साधना मिरवतज्या. ऐसे तो रासिया म्हणे अनुग्रह देईल तुझसिया. परिपूर्ण तप द्वादशी वर्षिया आचराविया स्थळा. त्या पा पुण्य पुण्यासे करुणिया योग होसील अनुग्रहा कारण. राव म्हणिया सध्याचे प्राण तुषे करुनिया जातो किया. मग द्वादशी वर्ष वाचल्यावरतिया कैसे करू कृपा मूर्तिया. ततरे म्हणे तपा पुढतिया सकळ पातिया करावे. काया वाचा चित्त मन संकल्प झालिया पुण्यवदन वर्धन झालिया पाजीन जीवन सगळं बांधा व चुके. एरी म्हणे महाराजा संकल्प करीन सांगितल्या चोजा. परी आता माते उदक पाजा प्राणरक्षा काकी माझा. नाथ गुरु सकळप करीत्या की तपा आचरण द्वादशी वरून या. तरी तैसे या वैभवासिया पुन्हा लिप्त न व्हावे. वामना समान पळून या सर्व विरक्तपणाचे बरवी ठेव. योगा माझे नित्य बैसावे आयुष्य मर्यादा पर्यंत. ऐसे एकता राव मुठीत विचार दर्या व्यापिले चित्त. ऐसे कैसी या करावे रीतिया. प्राण कासवीसी होतसिया. तरी तो पूर्ण प्रज्ञावंत. म्हणे महाराज हे नाथ, मी प्रपंच रहनी रूप मुक्त झालो नाही अद्याप. तरी पितृश्राद्ध पितृऋण मातेशी केलिया गया वरदन. का ते पुत्र झाले या बिन कांतारुत्र फेटेना. पुत्रविवाह सुषमा मेळिया ऋण मुक्त होय शुद्ध मोडिया. ऐसी या ऋणाची स्थावल्या जळिया भेटले नाही महाराजा. तरी द्वादशे वर्षे वर्ण्य प्रपंच आचरू द्यावा मातेया. उपरिया योजनीय पूर्ण योगाते केल्या संकल्प समान किया. ऐसा बोलता तै भूपाळ अवश्य म्हणी अनुसया बाळ. मग कमडुलदा भुरणी जळ तया पास या पे आला. उदक ओरपनिया कर मुग्दिया कर कल्पया मनोधर्मिया. द्वादश वर्षुनिया कल्पनामिया पुण्य योग आचरणिया. या परितन मन धन काया वाचा जीवित पूर्ण गुरुसंकल्प या सोडून या जीवन अनुग्रही देईसे. मोळ ठेवण्या वरदहस्त करणी बीज मंत्री अर्पित. आपल्या तरुणिया शरणागतिया नामा पुलिया सांगितलिया. म्हणी वस्ता ओळख माते मी दत्तात्रय अत्रिसुत. तरी तो तू दैव भाग्यवंत. मग करी मा मी राजलिया. पण अनुग्रह होताची प्राप्त मन सरोवरातील झाला गुप्त. इतके गेलं तया सार्थया व्यक्त होऊ पातसी. ऐसा मानसी बहुत करता झाला भर्तरीनाथ. म्हणे महाराजा गुरुनाथ प्राण जाऊ आहे पाता. ऐसे एकता भर्तरी वचन भोगवती या पाचारी अत्रिनंदन. तरी ती सरिता अपार जीवन घेऊन या धावलिया. सुरभीचे करुणे चिंतन मै दर्शविला दैत्यमान. नेमके सहज उपजून या अन्न पर्वता समान मिरलिया. मग चमू सहित नृपनाथ भोगावती स्नान करीत उत्तम अन्न स्वीकारणी समदर्शनिया करून या चालला. पुतणीय सहित तृष्ट चित्तिया मृगया करून या नेतनुपतिया एकडे भोगावंदिया तिचे स्थान पाठविलिया. कामधेने स्वर्गस्थानिया पाठून अदृश्य झाला मुनिया. इकडे मृगया करून या भरतरी गेला गावात. तरी आता पुढे स्तोत्रिया कथा शुकारया सुधार संपत्तिया. धुंडी सुत मारू उदेल उत्तिया नरहरी प्रसादे करुनिया. स्वस्ती भक्ती कथा सार समत गोरक्ष किमगार सदा परिसुत हा भाविक चतुर अष्टमाध्याय गूढ अध्यायो व्या श्री कृष्णार्पणस्तु. शुभभवतु श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्ती सारम सप्तविशाध्याय गूढ. ओम श्री गोरक्षम जालंधरम सर्परासम लभंगम कानी पवित्राद्या चौरंगे रेवानकम भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धायम. अध्यक्ष अलक निरंजन.